गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आज तुफान राडा झालाय. सत्ताधारी आणि विरोधी गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट करण्याच्या ठरावाला आमदार सतेज पाटील गटानं विरोध केला. यावेळी सभामंडपावरही दगडफेक करण्यात आली. दोन्ही गटांनी एकमेकांवर चपलांचीही फेकाफेक केली. घोषणाबाजी सुरू असतानाच सत्ताधारी गटानं सर्व विषयांना मंजुरी दिली. दूध अनुदानाबाबत ज्या संस्थांची तपासणी झाली आहे त्यांच्या खात्यावर लवकरच अनुदानाची रक्कम वर्ग केली जाईल असं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केलं आहे. ते सांगलीत एका कार्यक्रमात बोलत होते. याच कार्यक्रमात खोत यांनी खासदार राजू शेट्टी यांच्यावर सडकून टीका केली आहे. बँक दरोड्यातील आरोपी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भेटीला गेल्याची घटना बारामतीत घडली आहे. शरद पवारांच्या बारामतीतील निवासस्थानी चोवीस सप्टेंबरला ही बैठक झाली. सांगोल्यातली बँक ऑफ महाराष्ट्राची पैसे घेऊन जाणारी व्हॅन काही दिवसांपूर्वी लुटण्यात आली होती. शरद पवारांना भेटायला गेलेला आरोपी रामेश्वर मासाळ हा त्या दरोड्यात सामील होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज शिर्डीत जाऊन साईंच्या समाधीचं दर्शन घेतलंय. शिर्डीत आजपासून वनवासी कल्याण आश्रमांच्या कार्यकर्त्यांच्या संमेलनाला सुरुवात झाली आहे. आजपासून तीन दिवस हे संमेलन चालणार आहे. त्याच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री शिर्डीत आलेले आहेत. या संमेलनात सहभागी होण्यापूर्वी त्यांनी साईंचं दर्शन घेतलं. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या घोडेस्वारीचा एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे एका गाण्यासह हा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ कुठला आणि कधीचा आहे याची माहिती अद्याप मिळालेली नाहीये. पण भाजपच्या राज्यात फक्त दानवेंनाच अच्छे दिन आले असं म्हणत काँग्रेसनं टीकेची संधी सोडली नाहीये. सोलापूर पोलीस दलातले एक वरिष्ठ अधिकारी सध्या अनोख्या पद्धतीने व्यसनमुक्तीचा संदेश देत आहेत. सचिन सावंत असं या अधिकाऱ्याचं नाव असून ते उस्मानाबादच्या जात पडताळणी विभागाचे पोलीस उपअधीक्षक आहेत. व्यसनाचे दुष्परिणाम किती भीषण असतात हे दाखवून देण्यासाठी ते स्वतः मनोरुग्णाच्या वेशात फिरताना दिसत आहेत. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मनसेला युतीत सहभागी करून घेण्याचा प्रस्ताव काँग्रेससमोर ठेवल्याच्या चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि राज ठाकरे यांची जवळीक वाढली आहे. त्या पार्श्वभूमीवर युतीच्या चर्चांना उधाण आलंय. ग्रामीण भागात नसली तरी मुंबई, पुणे, ठाणे आणि नाशिक या भागात मनसेची पकड मजबूत आहे. त्यामुळे शहरांमध्ये मनसेची साथ महत्त्वाची ठरेल अशी आशा राष्ट्रवादीच्या नेत्यांना आहे. लातूर जिल्ह्यातील किल्लारीला तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झालेल्या प्रलयंकारी भूकंपाला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त राज्य सरकार आणि भारतीय जैन संघटनेच्या वतीनं लातूर आणि उस्मानाबाद जिल्हे दुष्काळमुक्ती निर्धार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून जैन संघटनेनं जलयुक्त शिवारच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे.
महात्मा गांधीजींच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त वर्ध्यात कार्यक्रमांची रेलचेल आहे, पण गांधी जयंतीनिमित्त वर्ध्यात भाजप काँग्रेस आमनेसामने येण्याची शक्यता आहे. गांधी जयंतीला दोन्ही पक्षांकडून पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. एकाच दिवशी दोन्ही पक्षांचे कार्यक्रम असल्यानं राजकीयदृष्ट्या ही गोष्ट महत्त्वाची मानली जाते. बँकेकडून घेतलेल्या कर्जाची वसुली करण्यासाठी आलेल्या एका बँक मॅनेजरला मारहाण केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यात ही घटना घडली असून माजी उपसरपंचानेच ही मारहाण केली आहे. मारहाण झाल्यानंतर देखील पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली आणि अखेर पोलीस अधीक्षकांनी आदेश दिल्यानंतर बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पतंजली डिस्ट्रीब्युटरशिप देण्याचा आमिष दाखवत ऑनलाईन फसवणूक झाल्याचा प्रकार नाशिकमध्ये घडलाय. यात ब्रिजेश सिंह जलेंदर सिंग या व्यावसायिकाला तब्बल सहा लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणी जिलेंदर सिंह यांनी माहिती आणि तंत्रज्ञान कायद्यानुसार पोलिसात तक्रार दाखल केली आहे. व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडल्याच्या रागातून दोन तरुणांना तलवार आणि कोयत्यानं मारहाण झाल्याची धक्कादायक घटना इंदापुरातल्या निमगावात घडली आहे. भर दिवसा खुल्या बाजारात स्विफ्ट कार आणि दुचाकीवरून काही तरुण हातात तलवार, कोयते आणि लाकडी दांडके घेऊन आले. या टोळक्याने दोन युवकांना बेदम मारहाण केली. या प्रकरणी आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोंदियाच्या तिरोडामध्ये नगर परिषदेनं शवविच्छेदन न करता तब्बल पंधरा मृत गायींना एकाच खड्ड्यात दफन केल्याचा प्रकार समोर आला आहे. या गायींचं शवविच्छेदन न करता त्यांना डम्पिंग ग्राउंडमध्ये दफन करण्यात आलं, तर शेतातील विषारी धान्य गायींनी खाल्ल्याची माहिती नगराध्यक्ष सोनाली देशपांडे यांनी दिली आहे. चंद्रपूर एमआयडीसीमध्ये असलेल्या मल्टी ऑर्गॅनिक्स कंपनीनं इरई नदीचं पाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित केल्याचा अहवाल नागपूरमधल्या रिजनल प्रयोगशाळेनं जाहीर केला आहे. चंद्रपुरातील संजीवनी पर्यावरण संस्थेनं यासंबंधी वारंवार तक्रारी केल्यानंतर यासंबंधी चौकशी करण्यात आली होती, पण अद्याप यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही आहे. डोंबिवली बदलापूर पाईपलाईन रोडवर नवाळी फाट्याजवळ भीषण अपघात झाला. यावेळी स्विफ्ट कारने ट्रकला दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू झाला आहे. जिमी जोस असं मृत व्यक्तीचं नाव असून ते एल I सीत अधिकारी होते. निफाडच्या तळवाडे इथे रात्रीच्या सुमारास विठ्ठल गवते यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट्या पडला होता. सकाळी गवते विहिरीजवळून जात असताना बिबट्याच्या आवाजाने त्यांच्या ही बाब लक्षात आली. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यानंतर पिंजऱ्याच्या सहाय्यानं बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात आलं.
सांगलीतल्या मराठा समाज संस्थेत दोन दिवसीय गुलाब पुष्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. सांगली रोज सोसायटीच्या वतीनं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. असंख्य रंगबेरंगी फुलं पाहण्यासाठी सांगलीतल्या नागरिकांनी गर्दी केली आहे. यंदाच्या प्रदर्शनात संजय घोडावत यांच्या गुलाबानं किंग ऑफ the show आणि क्वीन ऑफ the show हे दोन्ही मानाचे किताब पटकावले आहेत. गोव्याच्या राजधानीत मासेमारीची अनोखी स्पर्धा रंगली. युनायटेड फ्रेंड्स ऑफ पणजीतर्फे गोमंतकीयांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी मासेमारी स्पर्धा आयोजित केली जाते. राज्यभरातून जवळपास ऐंशी स्पर्धक यात सहभागी झाले होते. कोणी रॉड घेऊन तर कोणी फक्त रील टाकून आपापल्या पद्धतीनं मासेमारी करताना पाहायला मिळाले. गोंदिया जिल्ह्यात प्रथमच राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. गोंदिया जिल्हा क्रीडा संकुलात या स्पर्धा पार पडतायत. राज्यभरातून चारशेहून अधिक जलतरणपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. राज्याचे सामाजिक न्याय राज्यमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलंय. साहित्यकला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. भुईगाव डोंगरी इथल्या सहयोग सेंटर इथे हा महोत्सव पार पडला. पालघर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील लोकांना एकत्र करून हा साहित्यिक मेळावा दरवर्षी आयोजित करण्यात येतो. या मेळाव्यात तरुणांना साहित्य क्षेत्रात आणण्याचा उपक्रम राबवला जातो. कल्याणमध्ये आज तब्बल एक हजार दिव्यांगांना मदत साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सामाजिक न्याय विभागाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. व्हीलचेअर, ट्रायसिकल, कृत्रिम अवयव, हिअरिंग ॲड अशा साहित्याचं यावेळी वाटप करण्यात आलं. भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी आज वाळवा तालुक्यातील कुरळपमधील आश्रमशाळेला भेट दिली. मुलींवरील लैंगिक अत्याचाराचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून मुलीवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज दुपारी दमदार पावसाने हजेरी लावली आहे. मेघगर्जनेसह आलेल्या पावसानं नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली. दरम्यान अनेक ठिकाणी वीज पडल्यानं जिल्ह्यात विद्युत उपकरणं जळाल्याच्या घटना घडल्या. तर सलग तिसऱ्या दिवशी पाऊस पडल्यानं बळीराजाला मात्र दिलासा मिळाला.